दक्ष News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. माजी आमदार माननीय श्री वसंतराव गीते व माननीय श्री सोहनलाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी आठ ते पाच वाजेपर्यंत नामको बँकेची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस साठीची मतदान प्रक्रिया चांदवड नगर परिषद कार्यालय शेजारील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र मराठी मुलांची दगडी शाळा येथे पार पडली. एकूण चांदवड तालुक्यातील एक हजार नऊशे वीस सभासदांपैकी सातशे अडुसष्ट सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान चांदवड शहरामध्ये मतदानाची टक्केवारी जास्त असून बहुतांश मतदान हे शहरी भागातले झाले. ग्रामीण भागातील मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याने मतदानाची टक्केवारीमध्ये घट झाली. यावेळी वडाळी भोई येथून तीनशे ऐंशी सभासदांपैकी दोनशे अठ्ठेचाळीस इतके सभासदांनी मतदान केले, तर वडनेर भैरव येथे तीनशे सहासष्ट पैकी एकशे पंच्याहत्तर सभासदांनी मतदान केले. चांदवडमध्ये एक हजार नऊशे वीस पैकी सातशे अडुसष्ट इतक्या मतदारांनी मतदान केले. या तिन्ही मतदान केंद्रांमधील एकूण मतदानाची टक्केवारी चौवेचाळीस पॉईंट सदुसष्ट म्हणजेच पंचेचाळीस टक्के इतके मतदान झाले. चांदवड येथील मतदान केंद्रांमध्ये दोनशे एकवीस मध्ये सहाशे वीस पैकी दोनशे सोळा मतदान झाले, तर दोनशे वीस मतदान केंद्रांमध्ये सहाशे पन्नास पैकी तीनशे तीस मतदान झाले, तर दोनशे एकोणावीस मतदान केंद्रांमध्ये सहाशे पन्नास पैकी दोनशे बावीस इतके मतदान झाले. यावेळी प्रगती पॅनलने जनरल अठरा सर्वसाधारण जागेसाठी अठरा उमेदवार तर एक अनुसूचित जाती व जमाती व राखीव जागेसाठी दोन महिला उमेदवार असे एकूण प्रगती पॅनलने एकवीस उमेदवार उभे केले आहे. त्यात महिला जागेच्या दोन उमेदवार यापूर्वीच बिनविरोध निवडून आले आहेत. प्रतिस्पर्धी विकास पॅनलने सहा जागांसाठी निवडणूक लढवली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र कासव यांनी निवडणूक प्रक्रियेचे काम त्यांच्यासह त्यांनी नेमलेल्या टीमने बघितले. यावेळी मतदान करून घेण्यासाठी प्रगती पॅनलला साथ देणारे दिग्गज नेते माननीय आमदार शिरीष कुमार कोतवाल, ज्येष्ठ नागरिक अशोक काका व्यवहारे, सुनील तात्या कबाडे, सुनील डुंगरवाल, पारस डुंगरवाल, राहुल अचलिया, मॅनेजर दिनेश चोरडिया, जावेद कादरी, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, भूषण कासलीवाल, रघुनाथ अण्णा आहेर, गोकुळ देवरे, शैलेश ठाकरे, गुड्डू खैरनार, दत्ता गांगुर्डे, संजय जाधव आदींनी परिश्रम घेतले.
काका, आज मतदान झालं, त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देणार नामको बँकेच्या बद्दल?
आज चांदवडला Nashik मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचं मतदान झालं. मतदान प्रक्रियेमध्ये प्रगती पॅनलचे नेते आदरणीय सोहनशेठ भंडारी आणि वसंत भाऊ गीते यांच्या नेतृत्वाखाली पॅनल उभं केलेलं होतं आणि एक मत ए एक पॅनलच्या व्यतिरिक्त इतर दुसऱ्या पॅनलचे किंवा इतर उमेदवार कोणी हजर नव्हते, परंतु अतिशय शांततेने इथं मतदान झालं. चांदवडच्या सर्वच कार्यकर्त्यांनी आणि या पॅनलचे हितचिंतक असलेल्या सर्व लोकांनी सकाळपासून त्यांच्या कर्मचाऱ्यासहित ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला आणि त्या दृष्टिकोनातूनच आजचं हे मतदान झालं, अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. वेळ कमी मिळाला त्याच्यामुळे सर्वांकडे अप्रोच होता आला नाही, तरी देखील सकाळपासनं सगळे राबत होते आणि मतदाराला घेऊन येत होते. मतदान अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि अतिशय आनंदाने आणि मजेमध्ये मतदान प्रक्रिया ही संपली. आम्हा सर्वांना शंभर टक्के खात्री आहे की आपलं पॅनल हे शंभर टक्के निवडून येणार आहे आणि उद्या निकालानंतर आनंदोत्सव साजरा करण्याची संधी आम्हाला मिळणार आहे.
एकूण मतदान किती टक्के झालं?
एकूण मतदान पन्नास टक्क्याच्या आसपास झालेलं आहे. चाळीस टक्के गृहीत धरलं, पण अजून मोजणीमध्ये थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, पण पन्नास टक्क्यापर्यंत आम्ही पोहोचू याची मला खात्री
धन्यवाद आपण दक्ष News संघ बोलल्याबद्दल.
आहे.
यावेळी चांदवडचे पी I Kailas वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आनंद बडोदे, दक्ष News, चांदवड.